नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र निमित्त सांगली शहरातील महादेव मंदिर व समाजामार्फत संपन्न होणाऱ्या कार्यक्रमांचा आढावा.
निराकार शिव परमपिता परमात्मा यांचा सत्य परिचय या महाशिवरात्री निमित्त सर्वांना मिळावा, कारण निराकार शिव परमपिता परमात्मा यांच्या अवतरणाचं यादगारच ही महाशिवरात्री आहे. तर त्यांचा सर्व शिवभक्तांना सत्य परिचय मिळावा यासाठी ब्रह्माकुमारी सांगली शाखेतर्फे आपल्या ह्या सांगली शहरामधील ठिकठिकाणी शिवमंदिरामध्ये त्यांची चित्र प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. तर आपला गव्हर्मेंट कॉलनी स्फूर्ती चौक आपल्या शिवमंदिरामध्ये सुद्धा आपण ही चित्र प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. आपल्या विजयनगर गणपती मंदिराच्या इथे सुद्धा आपण ही चित्र प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. अभयनगर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारच्या ग्राउंडवरही आपण हा छत्तीस फुटी शिवलिंगाच्या दर्शनाचा देखावा दाखवणार आहे. त्याचबरोबर तासगावमध्ये सुद्धा मणेराजुरी रोडच्या शेजारी ग्राउंडवर आपण ह्या शिवलिंगाचा दर्शनाचा देखावा दाखवणार आहे. आटपाडीमध्ये सुद्धा आपण पोलीस चौकीच्या ग्राउंडवर आपण हा देखावा दाखवणार आहे. कासेगावमध्ये सुद्धा आपण ह्या छत्तीस फुटी शिवलिंग आणि बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचा देखावा आयोजित केलेला आहे. कवठे महांकाळ, आष्टा, कडेगाव, विटा आणि आपल्या पलूस तालुक्यामधले किर्लोस्करवाडी यामध्ये श्री राम मंदिराच्या आपल्या जवळच्याही ग्राउंडवर हा आपण छत्तीस फुटी शिवलिंग आणि बारा ज्योतिर्लिंगाच्या देखावाचं दर्शन आपल्या सर्व भ-, शिवभक्तांना घडणार आहे. तर आपण सर्व शिवभक्तांनी जरूर आपल्या ह्या शिव परमात्म्याचा सत्य परिचय प्राप्त करण्यासाठी ह्या दर्शनाचा जरूर लाभ घ्यावा. ओम शांती.
LOKSANDESH NEWS मांडणार आता सत्याची बाजू. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे, शहर, तालुका आणि गावांची दखल घेणार LOKSANDESH NEWS चॅनल. आजच आमच्या LOKSANDESH NEWS चॅनलच्या ऑफिशियल व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करा nine six nine six seven two nine eight nine eight वर. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.